आता लवकरच आपले बाप्पा येणार आहे, हो की नाही? मग बाप्पाच्या स्वागतासाठी आपण सर्वांनी तयार तर राहायलाच हवं की नाही? हो, राहायलाच हवं. तर आज आपण बनवत आहोत आपल्या बाप्पाच्या आवडीचे मोदक. मोदकाचा दुसरा प्रकार बघत आहोत आपण. याआधी आपण एक प्रकार बघितलेला आहे ना, काय म्हणते, रव्याचे मोदक, तेही अगदी झटपट होणार आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि आता बघणार आहोत आपण दुसरा प्रकार. त्यासाठी काय केलेलं आहे, आपण घेतलेलं आहे अर्ध वाटी दूध आणि एक चमचा तूप. हे पॅन गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये दूध उकळू द्यायचं आणि तूप पण. आणि त्याच्यानंतर इथे घेतलेलं आहे मी मिल्क पावडर. मिल्क पावडर घेऊन व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्या, म्हणजे त्याच्यातल्या पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या, एक पण गुठळी त्यामध्ये नको. आणि त्यानंतर ते दोन मिनिट त्याला शिजवायचं. मी दोन मिनिटच का म्हटलं आहे, कारण की आपला म्हणजे मिल्क पावडर थोडंसं कमीच आहे, त्यामुळे त्याला शिजायला वेळही कमीच लागला. त्याच्यानंतर इथे काय केलेलं होतं, मी एका वाटीत दूध घेतलं होतं, त्यामध्ये केसर टाकलेलं होतं भिजू. ते दूध पुन्हा टाकून घ्या आणि या प्रकारे त्याला शिजवून घ्या. हे सर्व करताना गॅसची फ्लेम ही मंद असायला पाहिजे. त्याच्यानंतर ते व्यवस्थित सुटायला लागल्याच्या नंतर यामध्ये आपण टाकणार आहोत आता साखर. साखरेऐवजी जर तुम्ही पिठी साखर टाकली तरी पण चालते. बघा आता याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं, कुठेही गुठळी होणार नाही याची खबरदारी घ्यायची व्यवस्थित. हे मोदक ना बनवायला एकदम सोपे आणि खायला एकदम लाजवाब. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बघा आता आपलं मिश्रण टोटली शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि मिश्रण थंड होऊ देऊ. आता मी काय केलेलं आहे, पिस्ता घेतलेला आहे आणि त्यामध्ये त्याला किसून घेत आहे. याऐवजी तुम्ही जर काप करून टाकले ना तरी पण चालेल. पिस्ता बदाम वगैरे तुमच्याकडे जे असेल ते. आमच्याकडे पिस्ता होता तो टाकला. आणि आता काय केलेलं आहे, मी टाकत आहे यामध्ये खोबरा किस. खोबरा किस तुम्ही आता टाकण्याऐवजी जेव्हा आपण गॅस बंद करतो त्या त्यावेळी जरी टाकले तरी पण चालते. खोबरा किस टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बरं का. आणि हे सर्व मिश्रण दहा मिनिट थंड होऊ द्यायचं, चांगलं थंड होऊ द्यायचं. म्हणजे आपलं मिश्रण थंड झाल्यानंतर आपले मोदक हे बसणार नाहीत. ठीक आहे. बघा हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण हे सर्व साहित्य दुसऱ्या प्लेटीमध्ये काढून घेते. त्याआधी तूप लावून घेतलेलं आहे खाली, तसंच साच्याला पण तूप लावून घ्यायचं आणि या प्रकारे मोदक भरून घ्यायचे. बघा मी थोडीशी घाई केली भरण्यासाठी म्हणून हे चिकटत आहे. जर मी दहा मिनिट आणखी वाट पाहिली असती तर आपलं मिश्रण हे पूर्णपणे व्यवस्थित कोरडं झालं असतं, म्हणजे थंड झालं असतं, त्यामुळे ते कोरडे झालेलं असतं आणि व्यवस्थित मोदक व्यवस्थित भरता आले असते आणि ते बसले नसते. आता आम्हाला कुठेतरी जाण्याची घाई होती त्यामुळे पटापटा भरले.
बघा, या प्रकारे सर्व मोदक भरून घ्यायचे. खायला एकदम स्वादिष्ट होतात बरं का. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. घ्या खाऊन.